तर आता आम्ही लोक पोहोचले आहेत कुठे? लुधियाणाला. कुठे? लुधियाणा. हा, आम्ही पोहोचलात पंजाब मध्ये. जो नवीन आपल्याला मित्र रात्री भेटलेला तो सकाळी आता रवाना अकरा वाजता.
हो, बाय बाय.
बाय.
काल सकाळी भेटलेला.
तुम्ही मस्त मज्जा करा.
हो
बर्फा प्रदेशमध्ये बर्फाचा आनंद घ्या.
बरोबर. आमच्या मॅडमला दिसत नाही बा, प्रियंका मॅडमला आमच्या दिसत नाही. ग्लास पुसून घेतो पहिला. अरे घाण किती गाडी पण.
बोलावा केक आणि हे काय काय आहे सब कुछ.
ओ हो हो हो, चिराग बाबूने फुल धमाल पार्टी दिलेली आहे आणि पैसे वाटून देणार आहे.
क्या क्या दिया है ऑर्डर? ये अलग है.
नंतर कॉन्ट्रीब्युशन मध्ये येणार आहे आमची. तुला आवडला? ओके.
मी फर्स्ट टाइम करत होतो, ही पण फर्स्ट टाइम करत.
आम्ही पण फर्स्ट टाइम, डुगू आमचा फर्स्ट टाइम आहे.
डुगू पण फर्स्ट टाइम.
ध्वनी
पहिल्यांदा ट्रेन मध्येच
नाही,
फर्स्ट टाइम.
बसलाय.
ट्रेन ट्रेन कोणाची कोणती बॅग आहे? कोणती? मंदिर इतकं छान आहे, दर्शन घेऊन घ्या. अं, मला बाकी काय सांगताना सगळेजण पुढे चाललंय आहे. थंडी फील होते इकडे. देवी बघा, त्यांना देवी दिसत असेल तर हे बघा ही मंगल मूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत पाटील अँड आपला दिसत असेल it's means आपण लोक हाफ जर्नी आपण मी कंप्लीट केलेली आहे. आता झाली मॉर्निंग, सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. म्हणजे हा शिवरतात आहे, मी अजून मध्ये जॅकेट नाही घातलं आहे. इकडे सगळीकडे बघतील सगळ्यांकडे शॉल, जॅकेट्स अँड एव्हरीथिंग सर्व आहे. मी पोचलो आहे निजामुद्दीन. छान वातावरण आहे, थंड एकदम वातावरण आहे. आपल्या घरातल्या ए सी असतो त्याच्यापेक्षा पण मोठं आहे वातावरण आहे. छान वाटलं. सो मी इथून आपली व्लॉग स्टार्ट करतोय. मी कधीच उठलेलो होतो, सगळेजण झोपल्यात. आपली ट्रेन आता जस्ट स्टेशनला लागलेली आहे. चलो आता सगळेजण उठले का तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. फ्रेश होऊन घेतो, चेंज करून घेतो. तिथपर्यंत तुम्ही लोक काय बघा, जर्नी स्टार्ट, ट्रेन स्टार्ट झाली आहे. आम्ही दिल्लीला पोहोचलेत. ट्रेन चालू झाली आहे. सो चलो back to journey. India's capital Delhi. आणि दोन पी पब्लिक घेऊन आलोय मॉर्निंगला. मग आता निजामुद्दीनला मी एकटा होता, आता आम्ही लोक ट्रेन बरोबर वॉक करणार आहेत आता इथे.
दादा आला, दादा आला.
Okay, yes yes yes, brother is coming. दादा पण उठलाय.
Good morning, शुभ प्रभात. कॉफी कॉफी कोणासाठी? कोणी घेईल तो. तो आता मी आलोय कॉफी शॉपवर. न्यू दिल्लीची कॉफी पिऊन बघूया कशी लागते कॉफी. न्यू दिल्ली, मी फर्स्ट टाइम दिल्लीला उतरलोय. फक्त ऐकायचं दिल्लीला जायचं आहे, दिल्लीला बिझनेस केले जाते, हे बिझनेस ये करते वो करते. चार कॉफी बोलतो, कॉफी घेऊन जातो सगळ्यांसाठी आपल्या सीटवर. Good morning Shrutika, good morning Priyanka, Dhwani good morning, वहिनी good morning,
Morning, good morning. Good morning.
good morning. सकाळचा पहिला नाश्ता आमचा लाडूने सुरुवात होते आणि खाऊची बॅग आहे. हे खाऊच्या बॅगमध्ये खूप साऱ्या वस्तू आहेत. हा बोल. आणि अजून एक आहे किशमिश. काय काय
ते लोक नंतर करणार आहेत, आपण आधी करू.
थंड चालू झालेली आहे आणि ते धुकं दिसतात आहेत आपल्याला.
मोठं कोण आहे? ऐकत नाही बाबा.
दहा वाजत आले तरी धुकांचं प्रहार आहे.
कोलगेट कोणाचं वर आहे?
चलो ध्वनी, ब्रश दाखव तुझा ब्रश. ब्रश. आम्ही लोक आलोत ब्रश करायला. बाय. फ्रेश होऊन या, फ्रेश होऊन. प्रियंका तिला पकड. ब्रश करायला आलोय, पण इकडे एक प्रॉब्लेम असा आहे की या ट्रेनमध्ये फॅसिलिटी हो फॅसिलिटी इतकी छान नाही मिळत, क्लिनिंग नाही मिळत. फुल होल डे झालेला आहे एक दिवस, पण अजूनपर्यंत कोणी साफसफाई करायला अजूनपर्यंत आलेलं नाही. टॉयलेटमध्ये वे वेस्टर्न टॉयलेटमध्ये गेले तर आम्हाला चांगलं नाही भेटलं, पण इंडियन टॉयलेट थोडंसं क्लीन होतं, राईट. कालचा एक दिवस तर चला नवीन एक एक्साइटमेंट होती, पण आज सेकंड डे मध्ये सीन असा आहे की आम्हाला ब्लँकेट्स पाहिजे होते. रात्री अथांगने उलटी केली, त्याला आम्हाला ब्लँकेट्स पाहिजे होते, ब्लँकेट्स नाही मिळाले. सो ट्रेनचं रिव्ह्यू तुला तुम्हाला लास्टला देतो उतरताना, बट ब्लँकेट्स नाही मिळाले, थोडी फॅसिलिटी नाही मिळाली आणि आता टॉयलेट्स वगैरे क्लीन नव्हते. But fine, we are enjoying the trip. Morning सगळ्यांचे एकदम फ्रेश झालेत. सेकंड डे आहे, सेकंड डेची मॉर्निंग आहे. तुम्हाला दिल्ली वगैरे दाखवलं मी. आता फ्रेश होऊन सर्व चेंज वगैरे करून आता आपण दुसरी जर्नी स्टार्ट. मी जसं बोलायला स्टार्ट केलं तसं त्याने क्लिनिंग स्टार्ट केलेलं आहे. जिथपर्यंत मी <laughs> व्हिडिओमध्ये बोललो नाही त्याने ऐकलं आणि आता त्याने लगेच सगळं घेऊन क्लीन करायला सुरुवात केली आहे. फाईन, कुछ भी हो, इम्प्रूव्हमेंट तो हो रहा है, बरोबर ना?
मला पाठव.
का रे, का खात नाही? खात का नाही? का उपवास आहे?
माझा बॉस आहे.
अरे बापरे, कोणी काय रे पप्पा, पोराला उपवास करायला लावलाय तो?
हा, दत्त जयंतीचा उपवास आहे.
दत्ता जयंतीचा उपवास आहे.
कट्टर ब्राह्मण.
ये ए हे, तू काय शोधायला लागली?
आणि ती खाते का ब्राह्मणीन?
हे बघ.
दाखव.
हो गया ना वो तो हो गया.
हा, तिचा नाही उपास. चलो चलो, आपल्या एका माणसाचं स्टेशन आलेलं आहे, जो नवीन आपल्याला मित्र रात्री भेटलेला, तो सकाळी आता रवाना अकरा वाजता.
हो, बाय बाय.
बाय बाय.
काल सकाळी भेटलेला तू.
तुम्ही मस्त मज्जा करा,
हो
हो.
बर्फा प्रदेशमध्ये बर्फाचा आनंद घ्या.
<laughs> बरोबर, बाय.
चला मित्रा, बाय बाय.
हा चाललाय आता अंबाला स्टेशन आहे, अंबाला अंबाला स्टेशनला आम्ही लोक पोहोचलो.
हा, मला कॅन्ट छावणी.
छावणी छावणी, अंबाला छावणी.
छावणी छावणी.
चला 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 चला, बोईसरला भेटू, भेटू.
घरी बी या.
आम्ही लोक उतरलाय छोले कुलचे खायला. आपण इथे छोले कुलचे फार फेमस असतात, हे बघ दाखवतो तुम्हाला मी.
छोले खा.
बाय छोले कुलचे, छोले कुलचे. हा बघ अंबाला स्टेशन.
अजून घेऊन जा ना दादा दादा.
कसं दादा?
एक नंबर आहे, खतरनाक.
तर आता आम्ही लोक पोहोचले आहेत कुठे? लुधियाणाला. कुठे? लुधियाणा. हा, आम्ही पोहोचलात पंजाब मध्ये. हे कुठे आलेत मध्ये आपण आता? कुठे बोल? आपण लहानपणी खेळायचे बघ. दोन्ही हात वरती कर आणि आता नाच. कोणतं गाणं? कोणतं? ए बल्ले बल्ले, ए बल्ले बल्ले, ए बल्ले. ते इकडे आले आपण. ये कसं? बल्ले बल्ले, ए बल्ले बल्ले कर, बल्ले बल्ले, ए बल्ले बल्ले. अरे आम्ही लोक आता पंजाब मध्ये आहेत, पंजाब. पण एकही फेटेवाला दिसत नाही मला.
थांब बेटा, थांब, दोन मिनिट थांब.
नाचा. आम्ही पोचलोय पठाणकोट. पठाणकोटला आमचा पिझ्झा मॅन. हाय हाय करो एक बार.
पकडना सर. हॅलो.
आमची ऑर्डर आहे, आमची ऑर्डर आहे डॉमिनोज मधून पिझ्झा अँड भरपूर आहे चोकोलावा.
नॉनव्हेज नॉनव्हेज दादा पकड, नॉनव्हेज पकड पटापट. चोकोलावा केक आणि हे काय काय आहे सब कुछ.
ओ हो हो हो, चिराग भाऊने फुल धमाल पार्टी दिलेली आहे आणि पैसे वाटून देणार आहे ना, <laughs> नंतर कॉन्ट्रीब्युशन मध्ये येणार आहे आमचे.
क्या क्या दिया है ऑर्डर? ये अलग है.
Hello sir.
पठाणकोटला गाडी थांबल्या आणि बघा दिसतात लोक? नाही दिसत? हा बघा, हाय प्रियंका आहे ना. ए दीपावली मनाई.
चलो sir, thank you.
Thank you brother. नाम क्या है?
Anil Kumar.
Anil Kumar अपने साथ है. लाइक शेयर सब्सक्राइब बोल दो एक बार.
Like, share, subscribe.
सब
Thank you, thank you.
चल दादा. सेकंड डे आहे, कपडे चेंज नाही केले अजून because bag packing आहेत. आणि ते
बाहेर उभाच होता तर जरा टिश्यूने खिडकी पण पुसली.
अरे मी तेच टिश्यू बघत होतो, नाही भेटले. मस्त आता.
मी हे ध्वनी पिझ्झा आला बघ. ही आमची ध्वनी झोपली आहे, दुपारची झोप.
ब्लॉगर आम्ही पण इकडे आहेत. आमच्याबद्दल जर सांगा जरा काहीतरी.
हा.
आमच्याबद्दल पण सांगा काहीतरी.
सांगतो, पण ट्रेन चुकेल ना आमची. आमच्या मॅडमला दिसत नाही बा, प्रियंका मॅडमला आमच्या दिसत नाही. ग्लास पुसून घेतो पहिला. यस, आता मी प्रॉपर पंजाबला, मग हरियाणाला होते.
बेटा, हात हात आहे ना वैसा.
त्यांनी तीन क्रस्ट नाही दिला.
मी पण उठला.
काय?
ते डुगूला द्या, डुगू जा खायला.
इकडे.
वहिनी बघा, सगळे झोपतात आहे बस फक्त. वाव.
पिझ्झा खाते.
खाणार? येस. पोराचं काय नाटक आहे? तुझी मान दुखत होती, तू का नाही घातलं अजून?
लवकर ये.
झोपलेलं आता काढ.
वन.
बरं ना आता मान बरी वाटते ना?
ठीक आहे.
हे पण अं, काय प्रॉब्लेम नाही ना एवढ्या लांबच्या ट्रिपला आम्ही तुला घेऊन आलो तर?
तुम्ही बघा आता, काळजी तुम्ही घ्यायची.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा.
दादा, दादा.
संपल्यावर
कोणता?
चॉकलेट.
दादा हे.
Yes, okay. Chocolate. Finally आम्ही लोक पोहोचल्यात जम्मूला. कुठे? अं, हा स्टेशनचं नाव आहे जम्मू, जम्मू तवी आपलं स्टेशन आहे तवी. आम्ही जम्मूला पोहोचल्यात फायनली. जम्मूला असा क्राऊड आहे, सगळ्यांच्या अंगावरती स्वेटर्स आहेत, सगळ्यांच्या अंगावरती. कोणीच तुम्हाला दिसणार नाही विदाऊट स्वेटर, विदाऊट टोपी. ध्वनी, आम्ही लोक उतरून ध्वनीला मी दाखवतोय. मला आम्हाला फक्त जमिनीवर पाय टेकवायचे जम्मूवरती. आम्ही जम्मू, जम्मू, जम्मू. आपला हा जो ट्रेनचा सफर होता तो कोणाकोणाला आवडला आणि कोणाकोणाला नाही आवडला? फर्स्ट टाइम कोणाचा होता इतके लांबचा ट्रॅव्हल? तुला आवडला? ओके.
मी फर्स्ट टाइम करत होता, ही पण फर्स्ट टाइम करत.
आम्ही पण फर्स्ट टाइम, डुगू आमचा फर्स्ट टाइम आहे.
डुगू पण फर्स्ट टाइम.
पहिल्यांदा ट्रेनमध्येच बसलाय.
नाही, ट्रेन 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 सफर.
ट्रेनचा पहिलाच प्रवास त्याचा एवढा मोठा.
आणि ध्वनीचा पण.
ध्वनीचा, या तिघांचा तर अं, नवीन होता सफर. माझा इव्हन माझा पण इतका मोठा सफर हाच अं, मोठा.
आमच्या डुगूचा इथून ते पालघर पण झालेला नव्हता.
काय बोलतो?
पालघर पण झालेला नव्हता.
काय बोलतो?
आज सगळ्यात पहिलाच सफर त्याचा सगळ्यात मोठा आहे.
हा.
काका, मुंबई
ट्रेन मध्येच पहिल्यांदा बस.
ट्रेनमध्येच पहिल्यांदा बसलाय.
मुंबई पर्यंत झालाच नाही माझं, तर एवढं लांब कुठून आलो मी?
बरोबर. आणि अं, आवडले का ट्रेनची फॅसिलिटी? मला तरी पर्सनली नाही आवडली.
मला पण पर्सनली नाही आवडत.
काय काय प्रॉब्लेम होता सांग. तुला काय नाही आवडलं रे?
हायजीन नाही.
हायजीन, हायजीन तर काहीच नाही.
आणि एसी पण बंद करतात दहा वेळा.
एसी बंद करतात.
सर्व्हिस मेन म्हणजे सर्व्हिस.
सर्व्हिस.
नाही, आपल्या सबस्क्रायबर लोकांना कळायला पण पाहिजे ना की अं, स्वराज एक्सप्रेस आपण रेट रेट दिला तर दहा पैकी काय देते तू?
स्वराज एक्सप्रेस.
फाईव्ह.
चार.
चार. वन मी तर देते.
आम्ही
Okay okay five point five.
Okay.
मी देतोय दहा.
म्हणजे स्टार्टिंगला ठीक आहे, आपल्याला वाटतं जरा चांगलं.
ना जो जो कोणी नवीन आहे ना त्याच्यासाठी वाटते की चल अं, म्हणजे पहिल्यांदा ट्रेन सफर करतोय, त्याला काही माहितीच नाही माहिती एसी मध्ये. पण ज्या पद्धतीने हे लोक तिकीटचे रेट्स ठेवतात ना, त्या पद्धतीने एवढं नाही तेवढं.
देत फास्ट.
एसी पण दहा वेळा बंद केली, बोलल्याशिवाय चालू करत नाही.
एसी. पण एक्स्ट्रा.
बे हा, बेडशीट एक्स्ट्रा देत नाही.
असेल किंवा खराब असेल.
हा.
पैसे देऊन साफसफाई करावी लागेल.
टॉयलेट बाथरूम भयानक घाण होतात दहा वेळा.
मध्ये मध्ये
ते तर दहा घाण होणारच, पण क्लिनिंग वाले येत नाही.
साफच नाही ठेवत. अरे पण ते परत परत क्लीन नाही करत ना.
हा, क्लिनिंग वाले येत नाही. तर ओव्हरऑल रेट एवढा खास नाही मिळत. फार हळूहळू गाडी पण आली, मजा नाही आली.
काय समजू शकतो, इतक्या लांबचा प्रवास असतो तर मे बी टॉयलेट वगैरे एवढं क्लीन, पण ऍटलीस्ट
ठीक आहे, जाऊन मम्मीकडे ठीक आहे, आता
अरे पण
सकाळी नेक्स्ट डे ला बारा तासांनी
हा बेड पण आपल्याला जे आहे तेच यूज करा.
बारा नाही.
आम्ही लोक तर ओव्हरऑल आता पोचल्यात इथपर्यंत.
केलेला.
तर आम्ही जम्मू पार केलेलं आहे. आता फक्त एक तासाची ट्रॅव्हल राहिलेलं आहे.
हम्म.
आता पोचल्यानंतर हा सफर आमचा ट्रेनवाला सफर तर संपणार आहे. या ट्रेनच्या सफरमध्ये अं, पहिल्यांदा सगळीजण होते म्हणून खूप मजा केली.
हो.
पण असं समजा आपण सोलो ट्रॅव्हल केला किंवा असं शांततेत ट्रॅव्हल केला, एखाद्या आजी आजोबा मम्मी पप्पांबरोबर ट्रॅव्हल केला तर फार बोर होईल.
कंटाळा येईल.
हे आपले फ्रेंड सर्कल होता म्हणून मजा आली. लहान पोरं खेळत होते, आमचं खाणं पिणं चाललेलं, that's it. त्याच्यामुळेच एक मजा आली. काल ते एक एक दोन जण जॉईन झाले, त्यांच्यामुळे थोडीसं ट्रॅव्हल हा छान गेला. पण फार हळूहळू गाडी आली, तीन चार तास लेट पण पोचवलं. तर कधी पण या गाडीला जायचं असेल तर खूप विचार करून जा.
हा, खूप
अं, शक्यतो
बेस्ट प्रेफर फ्लाईट.
हम्म.
हां, आणि शक्यतो तुम्ही लोक फ्लाईटच करून जा किंवा ज्याला ट्रेनची कॅपॅसिटी आहे त्यांनी ट्रेनने आपण जास्त एक्सपेक्ट करू नका, भरपूर काय असते मिळेल करून तुम्हाला. तर आजचा सफर कसा झाला? पण आपण मजा केली की नाही?
हो हो
आम्ही लोकांनी खूप मजा केली. आवाज करायचा काय?
एकदा शाउट आउट.
आमचं स्टेशन आलंय, सगळे एक्साइटमेंट मध्ये आहेत उतरायच्या. कोणाची कोणती बॅग आहे? कोणती? ही तुझी बॅग आहे, ओके. दादाची तुझी बॅग, ही तुझी बॅग आहे, ओके ओके. प्रियंकाची आहे.
बोलो वैष्णवी माते की अंबे माते की.
जय. जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि टेम्परेचर किती आहे सांग.
टेम्परेचर is ध्वनी ये येस येस. आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवू, सगळ्यात पहिलं दर्शन तुम्हाला सगळ्यात करवतो वैष्णवी देवीचं. आणि हे बघा, इकडे तो डोंगर आहे बाजूलाच, आणि इकडे हे जे दिसते हे आहे गण अं, वैष्णवी देवीचं डोंगर. ही आहे देवी इकडे. नाही नाही बोलता बोलता थंडी आहे इकडे.
ये वा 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 रे वा वा भाई वा, अगं व्हिडिओ, अरे वा भाई वा वा भाई वा, तू तुझं मानू फसाऊ ये.
हा, तर फ्रेंड्स, आम्ही आता ना स्टेशनच्या बाहेर आलोत. एवढं मोठं स्टेशन आहे. मागे एकदम छान असं मंदिर आहे देवीचं आणि आम्ही लोक इकडे चालले आहेत. हां हजार. आणि इकडे बघा, खूप मस्त मोठं स्टेशन आहे आणि कटरा रेल्वे स्टेशन में विज्ञापन के लिए संपर्क करे. मंदिर इतकं छान आहे, दर्शन घेऊन घ्या. अं, मला बाकी काय सांगताना सगळेजण पुढे चालले आहे. थंडी फील होते इकडे. देवी बघा, तर देवी दिसत असेल तर हे बघा, ही देवी आहे वैष्णव महा महावैष्णव देवी. दर्शन घ्या. चला, मी पुढे जातो. इथे स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर एक तिकीट काउंटर आहे. त्या तिकीट काउंटरवर इथे थोडंसं एक युनियन चालते. तर बाकी आपले जे ट्रॅव्हल्सवाले असतात ते लोक इथे येत नाही. तर इकडे जे टॅक्सी वगैरे असतात ते टॅक्सीवाल्यांना आपल्याला इथे पेड करावे लागतात. पेड केल्यानंतर आपल्याला या टॅक्सीमध्ये एक ह्यांच्या युनियनप्रमाणे आपल्याला एक डेस्टिनेशनवरती सोडतात. आता आपण इथून त्या डेस्टिनेशनला जाणार आणि तिथून आम्हाला आमचा माणूस पिकअप करणार आहे. सो अशा पद्धतीचा प्लॅन आहे. ट्रॅव्हल आमचा चालू झाला आहे. आता आम्ही लोक इथून ट्रॅव्हलर त्यांची म्हणजे युनियनवाल्याच्या गाडीमध्ये हॉटेलपर्यंत चाललो आणि पाठीमागे अजून एक कार आहे आमची, वरती सामान ठेवलं आहे. आता आम्ही लोक इथे पोचल्यात माया वैष्णवदेवी पॅलेसकडे आणि ही आमची ह्याच्या पुढे असणारी टुरिस्ट आहे. ये है हमारी आज के आगे का गाड़ी का सफर ट्रॅव्हल. I think so तेरा या पंधरा सीटरची गाडी आहे. याच्यापासून आम्ही लोक ट्रॅव्हल करणार आहे.
कॅब भेटली का? हा, मग ये लगेच चल.
हॅलो एव्हरीवन, ही आमची बस आहे आणि आजपासून आमचा ट्रॅव्हल सुरू होणार आहे या बसमध्ये. इनका नाम चमन आहे ना? कोणाचे कोणाचं नाव चमन आहे? चलो चमन भाई. आणि सगळे जय माता दी. हा आमचा ड्रायव्हर आहे. ब्रदर, आपका नाम?
राम भगत.
राम भगत. राम भगत आमचा ड्रायव्हर आहे. चिराग, जर्नी चालू करूया.
येस.
चले.
यस, एक मिनिट रुको. आम्ही सगळेजण थर्मल घालतोय पहिला, कारण की हीट आता ह्याच्या पुढे आमची जी ट्रॅव्हल होणार आहे ती एकदम थंडगार प्रदेशात होणार आहे.
ठीक आहे, परफेक्ट झालं तिला.
तर आम्ही लोक अगोदरच सगळे सेफ्टी करून घेतो.
मग पिऊ.
ध्वनी, किती कपडे घातले तू? हा, ओके ओके ओके, गुड.
चड्डी काढ बेट, चड्डी काढ.
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
मंगल मूर्ती वैष्णवी माते की
जय.
जय
जोर से बोलो.
जय माता दी.
जय माता दी.
ये.